नमस्कार. आता प्रिया ही जनता चाळीत येते आणि सायलीला खूप काही बोलत असते. सायलीसुद्धा तिचा चांगलाच पाणउतारा करते, तिला चांगलेच टोमणे मारत असते. त्यानंतर प्रिया म्हणते, काय मूर्ख आहे ही, मी हिला एवढं सांगते तुझा आणि आता अर्जुनचा डिवोर्स होणार आहे, माझं आणि अर्जुनचं लग्न होणार आहे, तरीही हिला काहीच फरक पडत नाही, ही हसते, नक्की हिच्या डोक्यात काय चालू आहे? सायली म्हणते, प्रिया तुला काय करायचंय ते कर, अगं लग्न हे माझं माझ्या नवऱ्याशीच होणार आहे. आता मात्र प्रियाला काही समजत नाही. प्रिया रागाने तिथून बाहेर येते. बाहेर आल्यावर समोर मधुभाऊ उभे असतात. मधुभाऊ म्हणतात, तू इथे कशाला आली होतीस? त्यावर प्रिया म्हणते, असं काय करताय मधुभाऊ, अहो माझं लग्न ठरलंय ना, मी आणि अर्जुन आता लग्न करतोय, आमचं लग्न ठरलं आहे, त्याचं आमंत्रण द्यायला आले होते मी इथे. तसं रितसर आमंत्रण तर मी पत्रिका घेऊन तुम्हाला द्यायला येईलच, पण आता फक्त तुम्हाला असं सांगायला आले. आता मात्र ती गोष्ट ऐकून मधुभाऊंना धक्का बसतो. मधुभाऊ म्हणतात, काय अर्जुनचं आणि हिचं लग्न? अर्जुन कसा काय तयार झाला हिच्यासोबत लग्नाला? त्यानंतर प्रिया म्हणते, हे बघा मधुभाऊ, तुमची ती मुलगी आहे ना, सो कॉल्ड मुलगी, तिला जरा सांभाळा. तिला म्हणावं आमच्या लग्नात काहीही खुरापती करू नकोस, नाहीतर मी तिला सोडणार नाही. तिची लायकी तरी आहे का हो अर्जुनशी लग्न करण्याची आणि सुभेदारांची सून बनण्याची? आणि अर्जुनचं तिच्यावर काही अजिबात प्रेम नाहीये. अर्जुन सगळं हे खोटं बोलला होता, कारण अर्जुनने आता माझ्यासोबत लग्नाला तयार झाला आहे, तसं त्याने घरच्यांना वचन दिलं आहे, मला सुखात ठेवण्याचं वचन दिलं आहे. त्यामुळे तुमच्या त्या मुलीला, सायलीला सांगा, तिचं आणि अर्जुनचं कधी लग्न होऊच शकत नाही. आता मला तोंडावर सांगते की तिचं लग्न हे तिच्या नवऱ्याशीच होणार. मूर्ख कुठची, काहीही एक गोष्ट कळत नाही. आता मात्र सायलीला प्रिया मधुभाऊंच्या समोर खूप काही बोलते, ते ऐकून मधुभाऊंना राग येतो. मधुभाऊ म्हणतात, ही माझ्या साऊला बोलते, हिची हिंमत कशी झाली? आणि ते प्रियाच्या थोबाडीत मारतात आणि म्हणतात, लाज नाही वाटत तुला सायलीबद्दल असं बोलताना? अगं आश्रमामध्ये तिने तुझी किती काळजी घेतली आहे. तू आजारी असताना दिवस रात्र तुझ्या बाजूला बसून राहायची, झोपायची सुद्धा नाही. स्वतःच्यातला घास काढून ती पहिले तुला भरवायची, ती उपाशी राहायची पण तुला जेवायला द्यायची. अगं तिने तुझी एवढी काळजी घेतली आहे आणि तू तिच्याबद्दल आता असं बोलतेस, एवढा तिचा रागराग करतेस, लाज नाही वाटत का गं तुला असं वागताना? आता मात्र म्हाताऱ्याने आपलं थोबाड फोडलं म्हणून प्रियाला खूप राग येतो. प्रिया रागाने त्यांच्याकडे बघते आणि म्हणते, तेव्हाची गोष्ट वेगळी होती मधुभाऊ, पण आता माझं आणि अर्जुनचं लग्न होणार आहे. तिचं आणि अर्जुनचं लग्न झालं होतं, ते लग्न होतं का, ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं. त्यामुळे तिला सांगा आता त्या अर्जुनला विसरून जा, अर्जुन माझा आहे, फक्त आणि फक्त माझा. मधुभाऊ म्हणतात, तू तुझ्या अर्जुनला घेऊन बस, पण माझ्या सायलीला काहीही बोलायचं नाही. जर तिच्या शब्दाबद्दल एक जरी अपशब्द काढलास ना तर तुझं मुस्काटच रंगवेन. आता मात्र प्रिया तिथून मधुभाऊ असं बोलताच रागाने निघून जाते. मग मधुभाऊ घरात येतात आणि म्हणतात, अर्जुनचं आणि तन्वीचं लग्न होतंय, सायलीला वाईट वाटलं असेल म्हणून ते घरात येऊन बघतात तर काय, सायली चांगली कुसुमशी हसत खेळत गप्पा मारत असते. ते म्हणतात, अर्जुन आणि तन्वीचं लग्न ठरलं आहे तरी सायलीला काहीच कसं वाटत नाही? मधुभाऊ म्हणतात, काय गं, अर्जुन आणि तन्वीचं लग्न ठरलं आहे ना? तेव्हा सायली म्हणते, हो, पण ते होणारच नाही आहे. तेव्हा मधुभाऊंना धक्का बसतो आणि सायली किचनमध्ये निघून जाते. तेव्हा ते कुसुमला म्हणतात, काय बोलते ही? तेव्हा कुसुमसुद्धा हसत असते आणि कुसुम देखील निघून जाते. नक्की काय चाललं आहे हे मधुभाऊंना समजतच नाही. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.